राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस तर मित्रांनो आज हरभरा व सोयाबीन बाजारभाव बघणार आहेत आपण आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव बाद। मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल आज या ठिकाणी सोयाबीनला बाजारभाव बाद। मिळत आहे हरभरा पाच हजार पाचशे रुपये क्विंटल आज या ठिकाणी हरभराला बाजारभाव मिळत आहे किनगावमध्ये तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर व पत्ता पण दिला आहे मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला दा सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी